सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज आहे बारा जुलै दोन हजार पंचवीस शनिवार. आजच्या दरम्यान आपल्याला लगेच येत्या काही तासांमध्ये राज्यातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू झालेला आहे. मित्रांनो, कालपासून बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट येत आहेत की राज्यात सध्या पावसाची आवश्यकता असताना देखील पाऊस मागच्या काही दिवसांपासून बंद झालेला आहे. पिकांना पावसाची गरज असताना पावसाने उघडीप घेतलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आज उद्या म्हणजेच बारा आणि तेरा जुलै रोजी राज्यातील नेमक्या कोणत्या भागात पाऊस होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. मित्रांनो, सुरुवातीला बारा तारखेचा म्हणजेच आजचा अंदाज पाहिला असता शनिवारचा आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्याला दुपारपर्यंत राज्यातील वातावरण सामान्य पाहायला मिळेल. मात्र सायंकाळी आणि रात्री दरम्यान आज विदर्भातील काही भागात मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर आणि अमरावतीचा काही भाग या परिसरात मोठा पाऊस होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच या भागात जो पाऊस होईल त्यामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. तसेच अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आपल्याला रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण होईल. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मात्र सायंकाळी आणि रात्री मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. कोकणात मात्र रात्री दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज देखील मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात काहीसा जोरदार पाऊस आपल्याला आज पाहायला मिळेल. तर अहिल्यानगर, सोलापूर आणि सांगलीच्या भागात मात्र दुपारपर्यंत वातावरण सामान्य असेल.
तापमानात मोठी वाढ होईल. मात्र सायंकाळी आणि रात्री दरम्यान या भागातील देखील वातावरण आपल्याला बदललेले पाहायला मिळेल. यातील काही परिसरात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, बारा तारखेचा अंदाज म्हणजेच आजचा अंदाज आपण पाहिलेला आहे. आता आपण पाहूयात उद्याचा अंदाज. उद्या राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. संपूर्ण विदर्भात मोठा मुसळधार पाऊस होईल. त्यासोबतच मराठवाड्यात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या होणार. तर उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्ट्यात आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल आणि मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस आपल्याला काही भागात पाहायला मिळेल. मित्रांनो, चौदा तारखेचा सोमवारचा अंदाज पाहिला असता चौदा तारखेपासून राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये कोकणपट्टा, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भात मोठी अतिवृष्टी आपल्याला चौदा पंधरा तारखेला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता पंधरा तारखेला देखील राज्यात पाऊस असणार आहे. सोळा तारखेला मात्र काही भागातील पाऊस आपल्याला बंद झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात देखील फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. फक्त कोकणाच्या परिसरात मात्र मोठा पाऊस सोळा तारखेला देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.